अरे गप तुला आता देवा हे बघ, वाहती गंगा तवर हात धुवून घे आता. हे माझा पप्पा आहे.
शाहीर, हा तुमचा पप्पा आणि तुम्ही त्यांचं कोण?
हा? हो, मी त्याच्या आईचा नवरा.
आमचा बाप काय उचलून गेलता काय?
आईला दोन्ही एकच झालं काय रे? हिच्या आईला बोलून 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 फसलो उग होय म्हण आता.
तुम्हाला माहित आहे का?
काय हो
तुम्हाला वाटलं तर नाही, आम्हाला काही ओळखलं नाही, आम्ही तुम्हाला पूर्ण ओळखून बसलेलो आहे.
का ओळखलाय?
हो,
आईला तुझ्या गळ्यात पिला होता काय रे?
हो, हे नंबर प्लेट आहे.
तुम्ही मोठमोठ्या पिक्चर मध्ये काम केलीत, मोठमोठ्या पिक्चरात काम केली ती
ही साधा माणूस नाही.
ही
माझा हात धरत नाही.
ह्याचा हात कोण धरत नाही या जिल्ह्यामध्ये.
का बरं?
ह्याच्या हाताला खरू झाली.
मला माहित आहे तुम्ही काय तर बोलताय बोलतात.
गाढवा, मग हाताकडे कशाला सांगतोस तू?
अहो
साधा माणूस नाही ह्यो.
काय करतो पिक्चर मध्ये?
ह्यो चित्रपटामधला पहिला हिरो आहे.
हिरो आहे?
हो, असे पाच सहा पिक्चर निघाले.
बरं, त्यांची त्यांचे पिक्चर निघले.
शोले पिक्चर पाहिला का?
शोले बघितलं की?
शूटिंग वड्यात चालू आहे म्हणा, वड्या शूटिंग
ए, वड्याची शूटिंग आहे झालं.
हा, वाड्यात चालू आहे शूटिंग. ती ऊसतोडीला आलाय, जागा करते ते राहायला नीट नीट.
कशाची? असं का?
या तुझ्या मला वाटलं कोपट घालाय जागा करतोय तिथं.
नाही हो, मी राहिलेलं नाही राहिलेलं तुमचं
शाहीर यांनी मोठमोठ्या चित्रपटामध्ये कशाची कामं केली हो?
हा, पोस्टर लावायचे.
पोस्ट
जास्त दिले होय माझ्याकडे.
काय काय करत होता यो पिक्चर मध्ये?
चांगलं काम तर द्या की जरा.
आणि तुम्हाला काय माहित आहे, भारत सरकारने यांची कला पाहून यांना दिल्लीचं रेल्वे स्टेशनच बक्षीस दिलं.
काय हो यांची कला? बाप्पा बाप्पा बाप्पा, भारत सरकारने यांची कला पाहून दिल्लीचं रेल्वे स्टेशन ह्यांना बक्षीस दिलं.
दिलं दिलं भीक मागून खाण्यासाठी.
कशासाठी?
भीक मागून काय एवढा भिके लागलोय काय?
अरे बोलायचं खोटं काम करायचं मोठ.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अहो मोठे मोठे मुख्यमंत्री,
मुका काका बोलक
मुख काय काय म्हणतो
ए पाटोळे,
मुख्यमंत्री,
हो,
सुधरून बोला नाही तर बोलू सुधरा.
अहो मुख्यमंत्री म्हणायचे मुख्यमंत्रीच म्हणलो मी.
मुख्यमंत्री
हा, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला हा अहो मोठे मोठे मंत्री यांना पहिल्यांदा ओळखतात.
असतात.
हे जर दिसले पहिल्या तडाख्याला हे स्टेजवर असतात.
पहिल्याच तडा केला
मंत्र्याच्या अगोदर मान यांना
कशाचा?
त्या स्टेजवर जाण्याचा.
कशासाठी?
ताडपत्री हातर कुठं झाडलोट कर, खुर्च्या नीटनेटक्या ठेवायच्या.
अजून राहिले सांगा काय राव का
तुम्ही एक काम करा, लय शान आहे दोघ जण.
मुरळ्या किती आहेत त्या तुमच्यात?
मुरळ्या आमच्यामध्ये मुरळ्या पाच आहे त्या पाच
हा हा किती आहेत? मेलेल्या धरून सांगताय का?
जिवंत आहे सध्या इथं.
मार खायचं बोलू नका.
मुरळ्यांचा मार किती लागायचा आहे आपणाला?
असं आहे काय?
खाल्ला दिसतंय.
अहो त्या आल्यापासून बाकीच्या कोणीकडे सोडल्या त्या?
हाय त्या व.
हा
तुम्ही काय करताय माहित आहे का?
हा
तरण्या आल्या की डोळे उघडताय आणि म्हाताऱ्या आला की कोंबड्यावाली रोग आले आणि घुमताय खाली बघताय.
हा.
मी त्याला काय करू?
अहो पण जुनं ते सोनं असते.
हा, मग हे तुम्हाला कळलं पाहिजे बघणाऱ्याला.
हा, नव्यांना काय माहिती आहे
तुम्ही आपलं नवं नवं बघताय.
हे?
वाघोबा, आ तुम्ही कोण, कुठल्या गावचं, इकडे कशाला आलाय, मरायला आलाय का?
हाव, आम्ही पाटलाच्या गावचा आहे.
गावला पाटील असली शिवी गाव आहे काय भोगल्याने तोंडाच्या?
आईला बाय बांधण्याच बोलायला लागली.
मग भीती का काय लय वाढून झालं, लय नखरच करायला लागलाय की.
मला ओळखलंय रे बाईनं, ओळखीची आहे ती, काय आडवं बोलत नाही आपल्याला.
माझ्या तरण्या ताट्या पुरी बघून टिंगल लावली काय त्यांची तुम्ही? वय माझी मुलगी आहे.
हे मुले आहेत काय? अरे बापरे, तुम्हाला काय बोललो तर राग फेक
अहो काय बोलता तुम्ही, काय बोलून बोलून बोलणार आहे तुम्ही?
यांचे. अहो म्हणजे येऊ का?
तुम्हाला काय आम्ही मुक फिक वाटलो काय बघलू म्हणून?
अहो तसं नाही. आणि आम्ही काय साधे आहे का? गावातले काय बी करते माणसं,
काय बी करते
गावातले काय बी जत्रातले काय बी उचलणारे.
एक सुद्धा सामान ठेवणे नाही.
म्हणजे सगळं तुमच्याकडेच काम आहे
अहो वाटला खडा लाकूड दगड काय असलं ठेस लागून म्हणून बाजूला सारणार आहे.
असं? बर, असं ना,
समाजसेवा करतोय, समाजसेवा. गावातले हे सर्व पुजारी मंडळ आहे.
हा, पुजारी पूजा आम्हाला
पुढारी पुढारी गावचे पुढारी आहेत.
उडारे आहात.
मुली किती आहेत ते? चार.
चार मुले आहेत.
अरे वा वा वा, धन्य तुमच्या आईबापांची करणी, देवच तुमच्या पाठीशी उभा.
कशासाठी?
अहो मुली म्हणजे अहो एक मुलगी झाली तर दुसऱ्यांदा सोनोग्राफ करा आणि मुलगी असली तर खाली करून टाका आणि मुलगाच ठेवा म्हणून पाप झालं आणि पाऊस निघून गेला.
हो हो हो, बरोबर आहे. हा हा,
बरोबर आहे का नाही? तसं चार मुली सांभाळायचं काय तोंडची बात आहे काय?
आणि मग
यांची नावं वगैरे काय?
आहेत ना, पण एवढी चौकशी करताय तुम्ही, यांची नावं कशाबद्दल विचारता?
मी पत्रकार माणूस आहे, हे डायरेक्टर आहे आणि हे गावातला आमच्या कार्यकर्ता आहे.
याच्याबद्दल हम्म कोण आहे
हा समाजसेवे संघटनेचा मोठा प्रमुख अधिकारी आहे.
असं?
आणि ही पत्र लोखंडी पत्र घेत असतो
बागारवाला बागारवाला.
पत्रकार असं ना?
पत्रकार हो. हा, तुम्ही चौघी बहिणी यांची नावं वगैरे आम्हाला सांगितलं परिचय तर उद्या पेपरला बातमी पहिल्याच पानावर गडप झाली म्हणून.
बर, हा चौघी बहिणी असं का? नाव, मुलींची नावं सांगू?
हा,
कलावती.
अरे वा, हे कलावती कलावती आणि हे
कलावती, कलावती. हा, नीलावती.
अरे वा, निळा निळा आहे.
ए निळ निळ
ही शंकराच्या अवतारातली दिसते या.
नीलावती आणि
नीलावती. ही सरस्वती.
आईला सरस्वती.
हा.
आणि हे कोण बोलो?
आणि ती बसलेली ती काय ती?
या दोन्हीतली कोणची? हे निळ जांभळ
अहो आडेलची आडेलची. हा अगरबत्ती.
आईला बापा बापावर आहे काय की ही?
हा
ही अगरबत्ती आहे काय? काय ह्यांच्या आई बापाची नाव नीलावती, सरस्वती, अगरबत्ती.
मग मग
तसेच आमची बी चौघांची नाव.
तुमची कशी?
सांगा लवकर.
घेऊ नका आता. ही जी आहे का नाही,
शाहीर मोठेपणा सांगा जरा.
ही जी आहे
हे कोण?
रगत पिती
बाजूला न्या तिकडे बाजूला, इकडे काहीतरी रोग होईल आधी.
रघुपती.
हा रघुपती.
रघुपती. ते काय झालं, गारव्यामुळं जरा बोलताना बोबडी वळली हो.
असं असं असू द्या.
रग रघुपती ह्य महिपती.
रघुपती. हे कोण? महिपती.
हा आणि ह्य
तो बसलेला नेहमी सारखा बसतो, सारखा वाजवत बसतो तो आदोपती.
आदू आदोपती. हा
आणि आपण?
मी हिच काय नाव आहे?
हा अगरबत्ती.
तसंच माझं बी नाव, मी गणपती
कस बघा आता ही गणपती बाप्पा.
बिगर सोंडाचा.
गणपती बाप्पा तुम्हाला काय केलं पाहिजे मग?
तुमची अगरबत्ती पेटवा आणि माझ्या पुढं लावा आणि मला उचला आणि एखाद्या हाटीलात नेऊन ठेवा.
हा बघा याच्यासाठी आलाय काय तुम्ही?
लॉकडाऊन झालेला हाटीलात राहिले सायल्याला मी खाईन आपला.
हा त्याच्यासाठीच आलाय तुम्ही खायला.
आणि बुरुळी बाय.
हा ऐका.
हा
लय शहाणा दिसताय का नाही बरं?
काय झालं?
तुम्ही काय मला येड्यात काढू नका. तिथं खरा खरा उकरून बसा.
काय आम्ही कुत्री आहे काय?
नव का?
हो आडवं बोलू नका.
ओ! ए!
आंध्र माझा काचू आण.
काय?
ये काय चाकू चाकू आय रागात असं होतंय रे.
राहू द्या, मी गाणं म्हणते, तुम्ही बसा.
बार बार.
बसा.